अरे चल ए, चल. Hi guys, welcome back to my channel. स्वागत है आप सबका मेरी और एक वीडियो में. अभी हम जा रहे हैं.
जाणार.
कुठं
जाणार.
गाईज? आता आम्ही चाललोय जाणं माझ्या डोंगरावर, ते पण 1 वाजता दुपारच्या. सकाळी प्रथमेशला फोन केला, उचलला नाही. 5 वाजता उठलो गाईज मी, आवरून झोपलोय परत. आता सागर आलाय, सागरपूर चाललोय 1 वाजता दुपारच्या, ते पण डोंगरावर.
अर्ध्यात थकलं.
थकलो नाही, चालत चालत जायचे आपल्याला.
इथंच थकला.
दाखव पायऱ्या, दाखव देते.
वरपर्यंत बघायच्या.
पण नुसतं चालायचे आम्हाला गाईज.
चालता चालता पाय दुखणार आहे.
चालून चालून पाहिजे नाही.
येताना काय नाही वाटणार.
हो, एवढ्या माहिती आहे ना, एवढ्या पहिला जातो फॉर्म मध्ये, पळत जातो पळत आणि परत जाऊन मस्त म्हणणार दम लागला चेत्या, दम लागला असं म्हणतो.
हा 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 हा
पहिल्यांदा येणार तिथं आणि पळत जाणार, एकटाच जाणार आम्हाला सोडून.
हा
बघ मग. आणि वर जाऊन बसतो बरोबर.
हा, दुखायला लागले पाय.
जाम झालं ना?
अरे चप्पलच काढतो आला.
चप्पल काढू.
व्हायला लागली.
मग खाली ठेवायची नाही चप्पल.
जाऊ दे.
त्यात मी हुडी घालून आलोय, गरम होत नाही फार. काहीच अभी मेरी फटने वाली है थोडी. येताना मनानं पाय खाली पडते, धाड धाड धाड, आहे का नाही?
हळू हळू आई.
काय होतंय?
मी मांड्या पकडून चालायला लागलो. हा. हे बसू दे जरा, थांबाय.
अरे चल ए, चल चल की.
थांब, बसू दे.
चल चल.
हा. गावात.
लय चालला नाही ना मुंबईमध्ये, लय असं म्हणजे पायऱ्या बिऱ्या चढला नसते मग.
अरे नाही ना. हा, पायऱ्या कुठाल्या, ते लोकल मध्ये घुसायचं, तिकडून निघायचं.
हा, तिकडे उतरायचं, परत लोकल मध्ये असं घरी यायचं, संपला विषय.
अरे, एवढाच काम आहे. हा, पहिल्यांदा चाललोय, हवा टाईट झाली माझी.
साताऱ्यात डोंगर चढायला लागते ती. हा,
हा ना, अरे पहिली सवय होती. दरंडेश्वरला नेल्यावर दुखते आता.
जनरेश्वरला न्यायला लागा तू लोळतच जाशील वर म्हणशील.
हा.
मी नाही म्हणशील, झोपशील अर्ध्या रस्त्यात, म्हणशील जाऊन येतो मी.
हा, अरे एवढ्यातच हवा हवा यायला लागली. अजून आपल्याला तो वरी जायचं.
अजून अर्ध्यात पण नाही आलो आपण.
हा, तर खरंच आलं ते लोकांचा प्रवास टाळा पाहिजे होता रे.
अर्ध्यात नाही आलो अजून आपण.
हे बसू दे. हा.
हे किती बरोबर.
कसं वाटतंय?
अरे लय भारी वाटतंय.
ते मांडे जाम होणार आहेत रात्री.
बघू. अरे वा, पहिल्यांदा आयला आलो तर वरी जरा. हा झालं रिकाम्या, चल.
रिकामा झाल्या.
हा.
जा पळत.
हे का नाही, चापाळ्यात बोलतोय. नाही.
मला काय माहिती आता तू
जा की.
नाही नाही.
जा.
हा. आरामात चल. हे थांबाय जरा. हा, चल. असं.
ते सागरच्या अंगात जीव नाही आधी जाऊन तू त्याला धर.
अरे हड्डीमध्ये जीव असतो जरा.
हड्डी. बसून घे आता, बसून घे.
हा.
बस इथं.
पाय तर कपायला लागले रे.
तर का सागर बस की. तुला दम नाही लागला? जा पळत. हुडी घालू नको, चालू घाम बघ असला आला हुडी घातलं. पाणी पाणी बोल पाणी.
खरंच रे, पाणी पाहिजे. एवढं वरी जायचं भारी पडेल.
सगळ्या अर्ध्यात मारा. हा. लय भारी वाटते.
जाऊया तेच म्हणला.
अहो ते पहिल्यांदा आलाय, मुंबईवरून आलाय ना, त्यामुळे ते झोपलाय.
हा. झोपायचं नाही. हा.
उठ उठ, वर असतं पाणी, लय गार असतं. झाराचं पिऊ झारायचं. चल चल जाऊ.
हा.
अरे जितकं बसशील ना तितकं पाय दुखतात आणि जाम होतात लगेच.
चल.
चल.
ये. माझा घामा आला.
मग सगळ्यांनाच आलाय की आपण दुपारचे 1 वाजता डोंगर चढतोय म्हटलं का आम्ही. मग जर पत्त्याने स्कीम दिली नसते ना तर आला असतो आम्ही 2 लाख.
कुणी
पत्र प्रथमेश.
पोचलात का?
हा.
पोचलात?
अजून अर्धा झाला नाही नीट.
हा.
हा, एक पड हा.
ए थांब, इकडं फोन कर.
कुठे?
चुकून बी शहरातून इकडे चढा येऊ नका.
शहरातून डोंगरात. हे पण शहरच आहे रे, पण तिकडे मुंबईमध्ये कसले डोंगर नाहीत ना.
अरे डोंगर हे काय नाही, सपाट आहे सगळं. हा.
साताऱ्यात आहे ना सगळं. चल पटकन.
अरे चल पटकीन बोलतोय.
बघ सागर, बघ सागर, बघ. येऊ. कसं आहे सागर बघ.
ए थांब अरे.
हड्डी पावर.
मला घेऊन चल बोललो तर पळायला लागला.
ए आला उचलून ने. आले झेंडा राहिला हो का अर्धा. कुठे झेंडा बघ बघ. हो का काय, जिथे जायचे आपल्याला. कुठं आले बघा. चल चल.
हो अरे मला वाटलंय पोचला.
इथंच थांबलाय.
काय पोचलाय?
हा हा, चल चल झेंड्याच्या इकडे जा.
कुठे झेंडा? ओके, तो झेंडा तिथं जवळ चालू आहे.
झेंड्याच्या इथं जाऊन थांबू का वर जाऊन थांबू?
मी आता झेंड्याच्या इथं पोचलो की थांबणार आहे रे.
तिथनं तर लय मोठं पायऱ्या आहेत, एक पायऱ्या अशी.
हा, ते तर माहिती आहे.
किती पायऱ्या मोजायचं आपण आधी? किती आहेत ते?
आठवण झाला.
मला तर असलं गरम झाले ना,
आंघोळ झाली माझी पण.
ओलं झालं पूर्ण, आतनं ओला झालं पूर्ण.
त्या दिवशी माझा पण झाला.
हे 5-5 मिनिटाला बसायला लागला. कुठे? चला आपण सोडून जाऊ. चल की वर जाऊन थांबू की.
नको ना.
चल बघायचे आपल्याला आता तिथं लोळत कसं येतो. चल ये वर हाय आम्ही. आत्याची माझ्या बघ, मला नाही काय वाटत, फक्त घाम जास्त येतोय.
मला तर कुठं वाटतं बसलं. म्हणजे मला आता डायरेक्ट डोंगर वाटायला लागला.
दम नाही लागत एवढा आहे का ना, आधी सारखं नाही लागत, फक्त घाम येतोय लय लय खाली अजून तर
थोडा पट राहिला ना.
एवढं राहिला असं. चल जाऊ, चल चल की. गाईज घाम बघा किती आलाय, पूर्ण वाला झालोय आतनं मी.
5
डोळ्यातनं पण पाणी यायला लागलंय, डोळ्यातनं पाणी यायला लागलंय माझ्या. तर काय आम्ही आता आलोय, फक्त आवी दादा राहिलाय खाली, तो आता अर्धा तास लावले आला वर. पाणी वाटली की चल.
थांब येतोय.
पटकन ये, पळत ये पळत.
अरे अवसर नाही राहिलं तेवढं. पळत यायला बोलतोय.
ये की पळत.
बापरे, अरे आम्हाला आहे सवय ती गाडीमध्ये फिरायची. पहिल्यांदा आलो एकतर, म्हणलं जाऊन बघू.
अरे व्हायच राहिले, व्हायच राहिले, व्हायच.
काम आहे.
घंटे झाला घंटे.
चला किती आलं तर. हा आता गेले.
पाणी नको ना?
हा, पाणी दे पहिलं.
जिंकला तू, जिंकला.
काय चिकला.
धर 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 तुला.
हा. ए, जा पाय असा कर अरे.
आयला का जो असला लगा दोन वेळा खाली जाऊन आणि वर
हो तर
अरे येऊ दे.
माझा पाय मोडतो बाबा.
दोन वेळा आम्ही पाणी बिणी पिऊन बसलोय निवांत इथं.
हा, अरे गार वाटतंय.
बारकी पोरं आली तुझ्या मागणं, बघ ती केवढीशी.
अकॅडमीची पोरं लगा.
अकॅडमीची पोरं 4 वेळा वर जाऊन खाली येऊन करते ती 2-3 तासात. एकदा याला तू 2 तास लावले. तिथनं चालू ना सागरे, इथनं असं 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 इथनं मग इथं आलं डोंगरा.
एवढं लांब तो आहे.
हा मग केवढा आहे बघ ती. ह्यो नाही रस्ता सागरा, हो इकडं इकडं हो किती दिसला ह्यो ह्यो इकडून असा इकडे येतो आणि मग इथनं असं सरळ येतो. तेव्हा आपण बारकं होतो, घरनं चालत येतो तेव्हा मम्मीवर आहे का.
हा ना, अरे तो काय नव्हतं वाटत.
आता मोठं झालोय ना, तुला तर सवय नाही.
मोठं झालंय आणि त्याच्यानंतर ना सवय बी नाही. विचार कर,
तो किती वर्षात ना आला?
7 हे आता 8 वर्ष होत.
तो 8 वर्षात ना आला. आमचं काय ना, आम्ही येतो कधी पण, मला दिल तेव्हा येतो आम्ही.
अरे पहिलं तर, अरे पहिलं काय, दर मंगळवार आला, असं अमावस्या आली, घ्या सायकल काढायचं निघायचं.
युवरान मी कुठे गेलतो माहिती? तिकडे गेलतो आज जंगलात.
हा हा, काय भेटले?
युवरान मी आणि निखिल तिघच. काय आम्ही भिचलोय, व्हायच वाजले ना, असं वाटायचं वाघ आलाय वाघ आलाय. आणि बघतोय तिकडे जाऊन तर माणसं म्हशी चारत होती, म्हशी घेऊन फिरत होती माणसं तिथे.
हा ना, हा
मग कशाचं काय बिहा गेलं सगळं. आणि येताना तो निखिलचा पायच घसरला, गेला असता खाली.
बापो,
आत नाही आत.
असं धरतात फोन,
कधी व्हिडिओ काढलेले नाहीत ना रे.
शिकून घे माझ्याकडनं.
होय
पाणी येतं ना जर मी काढतो जरा सागर फोन.
सागर पुढे बापरे वाटलं रे.
जर पाणी
चेतन
खरताय ना
लय खिशात टाक.
मुंगूस मुंगूस टक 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 वरून यायला लागले.
खिसा मोठा असेल तो.
टक
कसं येते बघ की, कसं येते.
टक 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 टक.
मला असं डोंगरातले फिरायला आवडतं, गार बघ की कसं भारी वाटतं.
हा
असं वाटतं इथंच राहावं सागर, कॅम्प करायचा का?
कडाच्या इकडे बघ, झूम करून काढ.
हा बोल की काय मुंगूस आहे ना. चल जाऊ गायचं.
ऐ
आता आम्ही चाललोय खाली.
यो झेंडा खालचा झेंडा.
आता खाली जाताना कसं वाटतंय भारी
अरे आता असं वाटतं याला बरं लय लय.
पाणी बा, किती गार पाण्याचं आहे का ना.
अरे झऱ्याचं पाणी आहे रे, पण पिऊन खरं बरं वाटलं रे, फरक पडला जरा. अरे ते बॉटल मधलं पाणी जरा हे होतं. अरे बे वाटायला लागले,
हे पाय पाय कसं टाकतोय
अरे बे वाटायला लागलं, तेच बोलतोय ना तुला.
जाताना काहीच वाटत
हे आता नाही.
नाही.
अरे चांगलं चांगल्या चांगल्याच्या हवा निघाय.
पळत जायचं का नाही? चप्पल घातली फिपलो आपण.
माझे काय घातलं नाही का?
तिघांनी पण घातली आहे.
हा.
जाईल डायरेक्ट उडून चप्पल.
अच्छा, बूट असल्यावर जरा समजेल.
बूट असल्या काय मग.
बोट असल्यावर तर उलटच पडत जाईन मी.
<laughs> उलट बूट नाही पळायचं सागर लय.
कसं काय?
अरे पाय कशाला जास्त पडत जाईन उलट, बोटांना आपल्याला सवय.
हा.
खाली जाताना फक्त 20 मिनिटं लागलेत, वर जाताना 40 मिनिटं लागलेत.
ते कुठं तरी सुकून मध्ये बसू. हा, अच्छा.
पाय थर.
पाय थरथर करायला लागले.
खाली जाताना 20 मिनिटात आलोय आपण.
हा.
बघ मग.
स्लो.
जातानी अर्धा एक तास.
40 मिनिटं करेक्ट.
ह.
हो, आम्हाला किती 30 मिनिट, अर्धा तास लागलाय, तुला 10 मिनिटं एक्स्ट्रा गेले. तो आलाय लोळत लोळत.
हा, तेच ना.
<laughs>
अरे काय करू, पहिल्यांदा एवढा चढलो येणार.
त्यामुळेच.
हा.
कसला दिसतोय सागर.
सागऱ्या सागऱ्या.